आमदार सुधाकर अडबाले यांच्या पुढाकाराने चंद्रपुरात थाटात पार पडलेल्या आमदार चषक राज्यस्तरीय आमंत्रित हॉकी स्पर्धेत मुलींच्या गटात अंतिम सामन्यात नागपूर संघाचा 3-1ने पराभव करीत अमरावती संघाने बाजी मारली. हॉकी प्रमोटर असोसिएशन चंद्रपूर व Development and Research Education Society Chandrapur यांच्या संयुक्त विद्यमाने आमदार सुधाकर अडबाले यांच्या पुढाकाराने राज्यस्तरीय आमंत्रित हॉकी स्पर्धा लोकमान्य टिळक हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय, जिल्हा स्टेडियमच्या बाजूला, चंद्रपूर येथे पार पडली. या स्पर्धेत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून मुलींचे संघ सहभागी झाले होते. मुलींच्या गटात नागपूर आणि अमरावती संघात अंतिम सामना रंगला. अतिशय चुरशीच्या सामन्यात अमरावती संघाने नागपूर संघाचा 3-1ने पराभव केला, तर तिसऱ्या स्थानी चंद्रपूर संघाने बाजी मारली. मुलींच्या गटात प्रथम, द्वितीय व तृतीय विजेत्या संघाला ट्रॉफी, रोख आणि मेडल देऊन आमदार सुधाकर अडबाले यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले.